खऱ्या अर्थाने आमचे आजोबा माननीय श्री बाबासाहेब धोंडीबा तापकीर हे एकोणीसशे शहाऐंशीपासनं या प्रभागासाठी झटतात आहे आणि शहाऐंशीपासनं राटणीकरांचा विकास करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि आम्ही आमच्या मातोश्री सुनीता हेमंत तापकीर या दोन हजार सतराला या प्रभागातनं बहुमताने निवडून आल्या. त्यांच्या काळामध्ये या प्रभागात साडेचारशे कोटीच्या आसपास कामं झाली. आणि आत्ता जी उर्वरित जी आमची कामं आहेत, जी आरक्षित जागा असतील, गार्डन असतील, प्लेग्राऊंड असेल, एखादा स्विमिंग पूल पाहिजे ना आमच्या इथं सरकारी, परत रस्ते असतील, जे डी पी रोड्स आहेत त्यांचं भूसंपादन करणे, कचऱ्याची समस्या आमच्या इथं सगळ्यात मोठी समस्या आहे जी कोणाच्या लक्षात येत नाही. लोक आत्ता जे जेवढे उमेदवार आहेत ते फक्त एक सांगतात की आरक्षण हे करा, रस्ते हे करा, पण मेन जी कठोर समस्या जी आहे ती कचऱ्याची समस्या आहे. तर ती कचऱ्याची समस्या आम्हाला लवकरात लवकर सोडवतो. प्रभाग सत्तावीसमध्ये नागरिकांचा माझा वन टू वन कॉन्टॅक्ट आहे, कारण माझं वय आत्ता बत्तीस रनिंग आहे आणि माझं वय कमी असल्या कारणाने काय होतं, जो नागरिक मला भेटतो तो एकतर मला लहान भावासारखा मला भेटतो किंवा एक आदराने एक अठरा ते तीस वयोगटातली मला एक भाऊ म्हणूनच बघतात. आणि ज्येष्ठ नागरिक देखील मला कान ज्येष्ठ नागरिक देखील मला कान पकडून मला ते सांगू शकते. त्यामुळे माझा संपर्क सगळ्या सर्वांबरोबर वन टू वन राहिला आहे. तसं पाहायला गेलं तर आमचा रहाटणी प्रभाग आता स्मार्ट सिटीमध्ये त्याचं रूपांतर होत चाललेलं आहे. आणि माझी अशी दृष्टी आहे की पुढच्या पंचवार्षिकला दोन हजार एकोणतीसला रहाटणी हे हार्ट ऑफ the city म्हणून ओळखलं जाईल. कारण रा राहटणीला लगतच आमच्या एक पिंपळे सौदागर म्हणून देखील प्रभाग आहे. तर तो प्रभागाची जशी एक डेव्हलपमेंट झालेली आहे, जे ते विजन तिथल्या स्थानिक नगरसेवकांनी आजपर्यंत एक ठेवला आणि ते बनवला प्रभागाला, तसंच मला रहाटणी देखील एक विकसित करून रहाटणी हार्ट ऑफ the सिटीमध्ये कसं तिचा एक उच्चार करताना लोक एक हार्ट ऑफ the city म्हणन, त्याचा मला पूर्णपणे प्रयत्न. नागरिकांनी निवडून द्यायचं कारण मीन्स एक विजनरी लीडर पाहिजे ने, एक असा उमेदवार आहे की जो ज्याला तुम्ही हक्काने सांगू शकता, ज्येष्ठ लोक कान पकडून सांगू शकतात, जो सुशिक्षित आहे, जो जनतेपर्यंत पोहोचतो, जो त्यांची कामं करतो. फक्त मीन्स वेळ आज जे उमेदवार जे सगळे आम्ही बघतोय प्रभागामध्ये ते इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून ते ॲक्टिव्ह आहेत. मी एकोणीसशे शहाऐंशीपासून आमचं कुटुंब प्रभागासाठी काम करत आहे, त्यामुळं नक्कीच एक विजन बघून मी उतरलेलो आहे आणि विजनरी लीडरला त्यांनी निवडून द्यावं एवढं म्हणजे सर्वांना. माझी जी खरी ताकद आहे ती माझा तरुण वर्ग आहे, माझ्या माता भगिनी असतील आणि माझे मित्रमंडळी असतील. कारण आज जर तुम्ही बघितलं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात बघा तर तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी दिली जाते. कारण भारतीय जनता पार्टीचं धोरण असं आहे की आज जो नगरसेवक होईल, आज जो नगर अध्यक्ष होईल, आज जो आमदार होईल, आज जो खासदार होईल, तो पुढची वीस वर्ष पार्टी टिकवेल. आणि त्यामुळे तरुणांना मी एक चांगली संधी, म्हणजे तरुणच माझी ताकद आहे. आज प्रभागातली एक सत्तर टक्के वर्ग आमचा तरुण आहे.
अठरा ते पस्तीस वयोगटातला जो पस्तीस ते अठरा ते चाळीस वयोगटातला तरुण आमच्या प्रभागात जवळपास एक साठ टक्के मतदार आहे. तर तरुणां तरुण माझ्या एकदम पाठीशी उभे, खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांच्या जीवावरतीच मी आज हे इलेक्शनला उभं राहिलो आहे. आणि आमच्या माता भगिनी, आमच्या वडीलधारी मंडळी, आमचे ज्येष्ठ नागरिक हे देखील माझ्यावर तेवढ्याच अधिकारानेच माझ्याबरोबर आहेत.